हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. शेवटच्या राऊंडला किती आला होता 2024ला आणि 2023चा पण आपण थोडक्यात कट ऑफ पाहणार आहोत. तो किती मार्काने वाढला 2024ला, कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ पाहणार आहोत. यानंतर आपण डिस्कस करणार आहोत की 2025ला कट ऑफ खाली येईल का, आला तर का येईल, काय कारण आहेत, कशामुळे कट ऑफ खाली येऊ शकतो, आपण ते सर्व overall step by step discuss करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS semi government 2024-2023चा cut off पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. ओके, 2023च्या तुलनेत 2024चा कट ऑफ किती मार्कांनी वाढलेला आहे आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर 2025ला कट ऑफ खाली येईल का, आला तर रिझन्स काय आहेत, आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा मॉपअप राऊंडचा कट ऑफ 2023चा पाहणार आहोत. लगेच आपण काय पाहणार आहोत, MBBSचा सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा लास्ट राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत, तो होता 2024चा. आणि 2023च्या तुलनेत 2024ला कट ऑफ किती मार्कांनी वाढलेला आहे या तिन्ही फील्डमध्ये आपण डिस्कस करणार आहोत step by step category wise. Okay, so guys, पहिल्यांदा पहा, ओपनसाठी 2023चा कट ऑफ किती होता? 525, तर 2024ला 599 आलेला आहे आणि 73 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे ओपनसाठी. त्यानंतर SC कॅटेगरीचा किती कट ऑफ होता? 464, आता किती आलेला आहे? 531. या ठिकाणी 67 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. त्यानंतर ST category 331 हा कट ऑफ होता, 399 कट ऑफ आलेला आहे, 69 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. यानंतर VJ category 497 हा कट ऑफ होता, 585 हा कट ऑफ आलेला आहे शेवटच्या राऊंडला 2024चा आणि 88 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. ठीक आहे, यानंतर NT1 474 cut off होता 2023ला मॉपअप राऊंडचा, शेवटच्या राऊंडला कट ऑफ किती आलेला आहे 2024ला? 559, 85 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. यानंतर NT2 चा कट ऑफ 525 हा होता, आता किती कट ऑफ आला होता? 598. या ठिकाणी 73 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे 2024ला. NT3 चा 525 हा कट ऑफ होता, 598 हा कट ऑफ 2024चा शेवटच्या राऊंडचा आहे NT3 चा, या ठिकाणी 73 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. यानंतर OBC/SBC 524 हा कट ऑफ होता, 597 हा कट ऑफ आलेला आहे 2024ला शेवटच्या राऊंडला, या ठिकाणी 73 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. SEBC जी की 2024ला कॅटेगरी आलेली आहे, तर 2023ला कट ऑफ नाही, 2024चा कट ऑफ किती होता? 597 हा होता सेमी गव्हर्नमेंट MBBS म्हणजेच प्रायव्हेटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ 2023चा ॲज वेल ॲज 2024चा आपण कम्पेअर केलेला आहे. आलं लक्षात? मी ही PDF तुम्हाला डिटेल्सली आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेल. ग्रुपची मी लिंक खाली दिलेली आहे, तर तुम्ही जॉईन करून ठेवा. ओके, यानंतर काही नोट्स आहेत, मी तुम्हाला सांगतो. पहिली नोट, Semi government college, semi government college means private college. आत्ताच क्लिअर करतो गाईज. सेमी गव्हर्नमेंट कॉलेज MBBS चे किंवा प्रायव्हेट BMS चे म्हणजेच प्रायव्हेटचे कॉलेज. इन शॉर्ट काय आहे? सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. काही विद्यार्थी सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये कन्फ्युजन होतात, तर आताच क्लिअर करतो. सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजेच प्रायव्हेटचे कॉलेजेस. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढची नोट पहा. Not mention Vedanta college cut off. Guys, हा जो आपण कट ऑफ डिस्कस केलेला आहे 2023 असेल, 2024 असेल, यामध्ये वेदांता कॉलेजचा आपण कट ऑफ शेअर केलेला नाहीये, कारण की वेदांता कॉलेजची फीस जास्त आहे आणि कट ऑफ याच्यापेक्षा देखील खाली राहतो. एक साधारणतः 18 ते 20 लाख कॉलेजची फीस आहे, त्यामुळे हा कट ऑफ मी शेअर केलेला नाहीये तुम्हाला. आलं लक्षात? समजलं तुम्हाला ओव्हरऑल? आता आपण काय पाहणार आहोत? कट ऑफ 2025 साठी का लो राहील? सिंपल थोडक्यात सांगेल तुम्हाला मी. फर्स्ट, नीट 2025 साठी रजिस्ट्रेशन कमी झालेले आहे 2024च्या तुलनेत. एक साधारणतः 22 ते 23 लाख रजिस्ट्रेशन झालेले आहेत नीट 2025 साठी. आता किती विद्यार्थी अटेंड करतील, कट ऑफ कसा राहील? मोस्टली तर कट ऑफ खालीच राहील, कारण की 2024ला एक साधारणतः 24.5 लाख रजिस्ट्रेशन झाले होते, तर 24 लाखाच्या आत रजिस्ट्रेशन झाले 2025ला, तर हा कट ऑफ आहे ना थोडासा आणखीन खाली येईल. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, New MBBS and BMS college at 2025 counselling. 2025च्या काउन्सिलिंगला BMS असेल किंवा MBBS असेल किंवा अदर कोर्स असेल, नवीन कॉलेज येणार आहे, त्यामुळे आहे ना कट ऑफ मध्ये आणखीन खाली कट ऑफ येण्याची शक्यता आहे. नवीन कॉलेज आले तर कट ऑफ आणखीन खाली येईल. आता नवीन कॉलेज कधी येतील? स्टे वॅकन्सी राऊंड 1 किंवा मॉप अप राऊंड मध्ये हे नवीन कॉलेज येतील, त्यामुळे आहे ना काही सांगता येणार नाही, पण कट ऑफ हा खाली राहणारच, आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे. यानंतर महाराष्ट्र स्टेट असेल किंवा अदर स्टेट असेल, या ठिकाणी आहे ना सीट्स इन्क्रीज होणार, म्हणजे नवीन कॉलेज आपल्या महाराष्ट्रामध्ये पण येणार आहे आणि अदर स्टेटला पण येणार आहे. त्यामुळे आपल्याकडचे काही विद्यार्थी अदर स्टेटला पण जातील, MBBS असेल, BMS असेल, त्यामुळे आपले जास्त चान्सेस आहेत कट ऑफ खाली येण्याचे. लक्षात? ठीक आहे. सो गाईज, शेवटची नोट पहा, शेवटची नोट इम्पॉर्टंट आहे. Guys, management MBBS BMS veterinary, MBBS BMS veterinary मॅनेजमेंटसाठी seat booking ही स्टार्ट झालेली आहे महाराष्ट्र स्टेट किंवा अदर स्टेट. काही ओळखीचे कॉलेजेस असतात, ते अगोदरच सीट बुक करतात. त्यानंतर तुम्हाला स्कोर वाईज तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं आहे की तुम्हाला स्किप करायचं आहे. आत्ताच क्लिअर होतो. काही कॉलेजेस आत्ताच सीट बुक करून ठेवतात. जसं नवीन रजिस्ट्रेशन MBBS साठी केरळमध्ये सुरू झाले होते, कर्नाटकमध्ये सुरू झाले होते, वेल्लोर CMC वेल्लोरमध्ये सुरू झाले होते, ॲज वेल ॲज तसेच मॅनेजमेंट सीटसाठी काही कॉलेजेसमध्ये सीट बुकिंग होते. MBBS असेल, वेटरनरी असेल, BMS असेल.
अदर स्टेट असेल किंवा महाराष्ट्र स्टेट असेल, जर तुम्हाला कमी बजेटमध्ये आत्ता सीट भेटत असेल तर तुम्ही सीट बुक करून ठेवा, नाहीतर तुम्ही आपल्या काउन्सिलिंग पिरियडमध्ये देखील करू शकता. पण आताच क्लिअर होतो, काउन्सिलिंग पिरियडमध्ये तुम्हाला बजेट थोडंसं जास्त जाईल, कारण की बाकीचे विद्यार्थ्यांचे स्कोअर त्यांना माहीत होतात, त्यामुळे ते देखील विद्यार्थी त्या कॉम्पिटिशनमध्ये राहतात. त्यामुळे तुम्हाला ओके असेल तर तुम्ही सीट बुक करून ठेवू शकता. कॉलेजशी कॉन्टॅक्ट करा. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून मला डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.